ती भक्ती केली तर हित बुडवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. मग हित कशात आहे? आपुलिया जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. कधीतरी निवांत एखादी संध्याकाळ पाहावी, पौर्णिमेचा चंद्र पाहावा, चांदण्या पाहाव्या, डोळे झाकून बसावं, डोळ्यामधून खळखळ खळखळ भगवंतासाठी आनंद अश्रू यावे आणि मग जी प्राप्त होते अनुभूती त्याला असं म्हणतात आपुलिया जीवे शिवासी पहावे, आत्मसुख घ्यावे वेळोवेळा. आणि मग उरले आयुष्यात घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे, बुद्धिलीन व्हावे, तुका म्हणे विठ्ठल. प्रस्तुत सेवेचा परिहार द्यायचा तो म्हणजे असा चालू असणारा हा ऐश्वर्य संपन्न श्री राजेश्वर महाराज व जीवा महाले यांच्या कर्मभूमीत सप्ताहाचं आयोजन, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा व चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे ते म्हणजे लक्ष्मणाजी महाराज जगदाळे असतील. त्याचबरोबर इकडं कीर्तन मार्गदर्शक अशोक तात्या मोरे, बापूसाहेब भोसले, व्यासपीठ चालक हरिभक्त परायण किसन महाराज शिरसाट असतील. त्याचबरोबर सगळे नामवंत गुणीजन सगळे आज या कीर्तन रूपी सेवेकरता उपस्थित असलेले, खरं तर माझ्याबरोबर उपस्थित असलेले आमचे मोठे गुरुबंधू हरिभक्त परायण स्वप्नील महाराज दौंडकर असतील. महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार आहेत. खरं तर आज वेळ होता आणि आवर्जून मी म्हणलं नाही म्हणून खडा टाकावा, कारण मोठी माणसं घाईघाई सापडत <laughs> नाहीत, पण तरी म्हणलं नाही म्हणून खडा टाकावा आणि विचारलं त्यांना आणि मोठ्या अंतकरणानं बारक्या भावाच्या कीर्तनासाठी उपस्थित राहिले हरिभक्त परायण युवा कीर्तनकार स्वप्नील महाराज दौंडकर असतील. इकडं गायनाचार्यांमध्ये हरिभक्त परायण गौरव महाराज खेडकर असतील. त्याचबरोबर खरं तर दत्तात्रय भगवान आज उपस्थित आहेत. आमची मैत्री तशी खूप जुनी, पण आज योगायोगाने परत गाठभेट पडली. अगदी माझ्यावरती मोठ्या भावाप्रमाणे प्रेम करणारे हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज असतील. शास्त्रीय संगीतातील एक खरंच नमुना उत्तम कोण असेल तर ते दत्तात्रय महाराज आहेत. त्यांचं मी अंतकरणपूर्वक आभार मानतो. इकडं गायक वृंदांमध्ये विशाल महाराज असतील. अगदी थोडीशी बुद्धी जरा कमकुवत आहे, तुम्ही पटापटा सांगितलं की माझ्याकडून पटापटा होत जाईल. इकडं मृदुंगाचार्यांमध्ये हरिभक्तपरायण माऊली महाराज असतील. अतिशय सुंदर, अगदी या सप्ताहासाठी ज्यांचं उत्तम अशा प्रकारचं मृदुंग वादन आहे, महाराष्ट्रातील एक नामवंत मृदुंगाचार्य माऊली महाराज असतील. माझ्याबरोबर उपस्थित असलेले आमच्या आनंदगड संस्थांचे वैभव हरिभक्तपरायण भूषण महाराज असतील. आणि मोठ्या अंतकरणाने बाजूला बसले. एक सांगून जाईल तुम्हाला महाराज, मृदुंग वाजवता येणारे भरपूर आहेत, पण एखादा वाजवणारा समोर आला तर त्याला बसवणारे मात्र कमी. खरं तर गुरुजींसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अतिशय सुंदर. आणि त्यांचंही मी अंतकरणपूर्वक आभार मानतो. इकडे विनेकरी माझा विना सांभाळतायत, थोडा जड आहे पण तरी पण चालून जाईल. अतिशय सुंदर टाळकरी सर्व माझ्यापेक्षा वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध मंडळी सर्व टाळाला आहेत. सिस्टीमवाल्यांचा तर काही नादच करायचा नाही, बरोबर ना कुणाल दादा, बरोबर ना?
कुणालदादा जाधव, हरिभक्तपरायण कुणालदादा जाधव, भूषण, बरोबर ना? हरिभक्तपरायण आहेत का? बरोबर, हरिभक्तपरायण भूषण दादा जाधव असतील. अगदी जाधव कुटुंबियांना खरंच लाभलेलं हे सिस्टीम असेल. त्याचबरोबर माझं त्यांच्या घरी पण एक दोन वेळा येणं झालं मला वाटतं. सप्ताह वगैरे अतिशय घरचा सगळा सिस्टीम वगैरे सेटअप वगैरे सगळा, उगं तोंडावर म्हणायचं नाही, पण एवढा सुंदर आवाज घाई घाई सीझनला मला भेटत नाही. अतिशय सुंदर आवाज त्यांचा पण आहे, म्हणून मी पण जीव काढू शकतो, नाही तर मी एवढा जीव घाई घाई काढतच नाही. असो, ते पण उपस्थित आहे, तिकडे कॅमेरामन उपस्थित आहेत. तुम्ही सगळेजण मोठ्या अंतःकरणाने सुपासारखे कान करून कीर्तन ऐकण्यासाठी इथं उपस्थित आहात. बरोबर बरोबर बरोबर. हा म्हणायचं लगेच पटक्यात बोल. कसं असतं, तुम्हाला नातवंड आहेत का? हा गोष्ट सांगता का तुम्ही संध्याकाळी गेल्या गेल्या? एक होता राजा, बरोबर ना? ती जोपर्यंत हू म्हणत नाही तो राणी सांगायची <laughs> नाही त्यांना झालं तुमच्या. हा, तर तसं आहे बघा माझं. मी राजा सांगितलं, तुम्ही हू म्हणले तर मी राणी सांगेल, आणि मग आपलं टायमात उरकन. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महत्वाचा आभार राहिलं ते म्हणजे काळे महाराज. मगाशी धरून माझ्या बरोबर उडी आणताय, मला सवय आहे, त्यांना पण सवय आहे. एक नंबर, बरोबर ना काळे महाराज? एवढं एकदम मोकळ्या मनाने. आणि समोर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे, म्हणून अभंग अतिशय सुंदर अभंग तुकोबारायांचा चार चरणाचा, माणसाच्या देहाला आल्याच्या नंतर सार्थक सांगणारा अभंग तुकोबाराय सांगतात. ओळखा रे वस्तू, सांडा रे कल्पना, नका आडराना जाऊ जनी. बाबांनो, या माणसाच्या देहाला आलेलाच आहात ना, तर जन्म वायाला जाऊ देऊ नका. मग काय करा, आपली ओळख करून घ्या. महाराजांना म्हणलं ओळख करून घ्या. बऱ्याच जणांनी सांगितलं, अहो तुकाराम महाराज असं काय म्हणता तुम्ही, ओळख करून घ्या. रावसाहेब मीच आहे, मीच आहे रावसाहेब, बरोबर की नाही? मीच, अहो मीच आहे रावसाहेब. विचारता कोणाला? मी, मी नाही तर कोण आहे? मी नाही तर कोण, कोण आहे मी नाही तर? मीच आहे रावसाहेब. अहो म्हणले तसं नाही, तसं नाही. रावसाहेब जरी दिसायला असतील तरी रावसाहेबांना चालवणारी शक्ती मात्र, शक्ती मात्र तुम्ही जाणकार मंडळी बरं का, लक्ष देऊन ऐका, मी थोडासा जड विषय म्हणतो. शक्ती मात्र वेगळीच आहे दिसायला जरी रावसाहेब. आता मी तुमच्या समोर बोलतोय, समजा मी कोण? गुरुदास महाराज जगताप, बरोबर की नाही? मला सांगा गुरुदास महाराज नेमके कोणते? दिसत्यात ते का बोलत्यात ते? झालं बॉम्ब. <laughs> कोण बोलते ते? मग दिसतंय ते काय बुजगाव नाही का? जमतंय ना? हा, दिसतंय ते काय बुजगाव नाही का? आता सांगा परत एकदा, गुरुदास महाराज दिसत्यात ते का बोलत्यात ते?
बोलते. आता वाटतंय बा तुमच्याकडे सप्ताह असतो म्हणून. हा, बरोबर का नाही? गुरुदास महाराज कोणते बोलते ते? समजा समजा आता समजा मी तुमच्या समोर लय टमा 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 बोलतोय, बोलता बोलता समजा मला अटॅक आला, मी जर इथं गेलो माऊली, <laughs> समजा जर गेलोच तर तुम्ही काय म्हणणार? गुरुदास महाराज काय माणसं आहे राव तुम्ही. <laughs> गुरुदास महाराज गेले. कोणते गेले? हा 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 येतंय तुमच्या ध्यानात येतंय. एकदा लिंक लागली की आपलं काम चालू होईल. हा, बोलत्यात ते गुरुदास महाराज गेले. राहिलेलं काय आहे? मड. काय राहिलेलं? मड आहे, बरोबर का नाही? त्याला किती तासाच्या आत खडकावून येतात? चार तासाच्या आत खडकावून येतात, बरोबर की नाही? त्याला इथं ठेवत नाही. पण मग मला सांगा महिला मंडळ, तुम्हाला एवढं कळतंय तर मग पॉन्ड्स पावडर नेमकी लावता कुणाला? बरोबर ना? लेकमेचं फाउंडेशन एकशे नव्वद रुपयाचं लावता कुणाला? कोणाला लावता? आतल्याला का वरच्याला? मी पावडर लावली, मी आतल्या म्हणजे नेमक्या गुरुदास महाराजांना लावली का मड्याला लावली? काय माणसं आहे बा तुम्ही. एक सांगायचे फक्त आहे आतले गुरुदास महाराज आहेत आतले, पण समजतोय कोणत्याला? वरच्याला. वरचे गुरुदास महाराज येईन, वरचे गुरुदास महाराज येईन, बरोबर की नाही? यालाच पावडर लावीन का, यालाच फाउंडेशन काय लावीन, याला आंघोळ काय घालीन, याला हे काय करीन, याला ते काय करीन, सगळं याच्यासाठी चाललं. पण आतल्याची कधी ओळख नाही. आणि ती ओळख करून घ्यायला तुकोबाराय सांगतात, ओळखा रे वस्तू सांडा रे कल्पना. आतले गुरुदास महाराज जर सोडले तर ही जी दिसते ही सगळी कल्पना आहे, कल्पना. एक दिवस हे